तर मंडळी, आज आहे पौर्णिमा. तर कालच नारळी पौर्णिमा सुरू झालेली आहे आणि आज ती सूर्योदयीन पावन झालेली आहे. तर आता मध्ये तुम्हाला ठॉक ठॉक करण्याचा आवाज येत असेल तर आमच्यावरती ना काहीतरी काम चालू आहे, त्यामुळे असा व्हिडिओ शूट करताना मध्ये मध्ये काहीतरी आवाज येईल, तर कृपया तो बेअर करावा. त्याचप्रमाणे समोरसुद्धा कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे तो सुद्धा आवाज येईल. तर आता इथे माझी पौर्णिमेची देवपूजा चालू आहे, त्यामुळे बघा किती पसारा झालेला आहे. पूर्ण देव्हारा मी असा क्लीन करून घेते, सगळे देव बाहेर काढून घेते, ते क्लीन करते, स्वच्छ करते, त्यांच्यावर अभिषेक करते आणि पुन्हा जिथे जागा असेल त्या जागी मी ते मांडते. हळद कुंकू अक्षता वाहते, धूप दीप लावते, फुलं असतील तर फुलं घालते. तर अशाप्रमाणे छान अशी सायसंगीत माझी ही पूजा दर पौर्णिमेला होते. खूप वेळ लागतो या पूजेसाठी, अक्षरशः तीन साडेतीन तास लागतात सगळे देव स्वच्छ करून, देव्हारा स्वच्छ करून पूर्ण पूजा करायची. तर आता मी हा पूर्ण देव्हारा क्लीन केलेला आहे आणि बघा किती काळं झालेलं आहे हे. आता व्यवस्थित मी आसन मांडून सगळ्या देवांच्या जागा, पाट, जी पण काही छोटी छोटी आसनं आहेत ती सगळी मांडून घेणार आहे. आणि जे देव थोडे काळे झालेले आहेत, चांदीचे सगळे देव आहेत माझे, तर ते सुद्धा थोडे स्वच्छ करून घेणार आहे. काही देव आहेत ते मी वाराप्रमाणे क्लीन करून घेते, त्यामुळे ते व्यवस्थित आहेत. कारण चांदीला ना मी जास्त रुपेरी नाही लावू शकत, कारण चांदी झिजते आणि सारखं सारखं केमिकल पण देवांना बरं नव्हे. तर मग त्याच्यामुळे आता पटापट हे सगळं मी क्लीन करून घेते आणि सगळं व्यवस्थित मांडल्यानंतर तुम्हाला दाखवते तर पुढची पूजा कशी होणार आहे. आज पौर्णिमा आहे, तर तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कदाचित हा व्हिडिओ येईपर्यंत दोन तीन दिवस उशीर होईल, तर शुभेच्छा तर अशा आपल्या कुटुंबियांना असणारच आहेत. तर आता हे मी सगळं स्वच्छ करून घेते आणि व्यवस्थित मांडते. तर तोपर्यंत तुम्ही तुमची कामं करून घ्या, मी माझं काम करते आणि तुम्हाला भेटते थोड्याच वेळात. तर आता इथे सगळी देवपूजा मांडून झालेली आहे. अजून थोडीशी बाकी आहे मांडायची. काही जे काही ताटली आहे, वाटी आहे, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवून मग त्याच्यामध्ये या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहेत. तर अशी माझी ऐंशी टक्के देवपूजा सगळी मांडून झालेली आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
तर आज नारळी पौर्णिमेची छान अशी देवपूजा इथे संपन्न झालेली आहे. मस्त खूप छान छान आज फुलं घातलेली आहेत, कारण आज आहे पौर्णिमा. तर महिन्यातून एकदा पौर्णिमेच्या दिवशी तरी मी फुलं ही सगळ्या देवांना आवर्जून घालते. आणि आता इथे मी अक्षता ठेवलेल्या आहेत. तर तिथे प्रदोष काळामध्ये मी पौर्णिमेचा म्हणजे कुलदेवतेचा एक नारळ ठेवते, म्हणजे श्रीफळ ठेवते आणि पुढच्या पौर्णिमेला तो बदलते आणि तो नारळ पूर्ण देवपूजेमध्ये हलवायचा नसतो, तर तो मी तिथेच एकाच जागी ठेवते. बाकी सगळे देव हलवते पण तो नारळ मात्र पुढच्या पौर्णिमेला मी हलवते आणि दुसरा ठेवते आणि तो पण मी प्रदोष काळातच ठेवते. तर आता मी प्रदोष काळी इथे तो नारळ पूजायला ठेवणार आहे, त्याची पूजा करणार आहे. तर अशी छान छान फुलं मिळालेली होती आज, गुलाबी रंगाची, पांढऱ्या रंगाची, पिवळ्या रंगाची मस्त फुलं मिळालेली. तर अशी छान माझी इथे पूजा झालेली आहे. आता मी माझं जे पण काही नित्य पठण आहे, नित्य सेवा आहे ती करून घेते. त्या देवपूजेमध्ये देवांना छान असा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि मस्त प्रसन्न वाटतं आहे. आणि आता देवांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आता मी थोडंसं काहीतरी खाऊन घेते. तर आता वाजलेले आहेत अकरा, म्हणजे अकरा वाजून गेलेले आहेत, अकरा वाजून दहा मिनटं होतील आणि आत्ता माझी पूजा इथे संपन्न झालेली आहे आणि अजून माझं वाचन बाकी आहे. तर आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे देव पूर्ण स्वच्छ करायचे, देवारा स्वच्छ करायचा, तर मग पूजा करायला वेळ लागतो. तर आता मी थोडंसं काहीतरी खाऊन घेते, दाखवते तुम्हाला की मी काय खाणार आहे. अजून काही डिसायडेड नाही आहे, बघूयात, जे खाईन ते तुम्हाला नक्कीच दाखवेन की मी उपवासाला काय खाते ते.
तर आता ही खिचडी आहे, साबुदाण्याची खिचडी आहे, जी मी खाली जाऊन विकत घेऊन आले, कारण सकाळी फार लवकर उठले होते आणि पूर्ण देवपूजा करण्यातच माझे तीन ते चार तास निघून गेले आणि मला थोडंसं काहीतरी पेटपूजा करायची होती. तर आता मी बनवेपर्यंत मला काही थांबण्याचा धीर नव्हता, तर म्हटलं चला विकत घेऊया, त्यामुळे थोडीशीच आणली होती. आणि मग मी इथे या छोट्याशा कढईमध्ये मी गरम केली आणि जी पण काही साबुदाण्याची खिचडी होती ती मी खाऊन घेतली.
तर आता मी कुंचम सेवा इथे करणार आहे. आज आहे पौर्णिमा आणि मला ही दहा पंधरा मिनिटातच करायची आहे, कारण आता माझे भाऊ येणार आहेत रक्षाबंधनासाठी. तर इथे मी सगळी नाणी आहेत ना ती अशी व्यवस्थित रचलेली आहेत, याच्यावर मी कुंचम ठेवणार आहे. आणि इथे कुंचम सेवा करण्यासाठी जे पण काही साहित्य लागणार आहे ते इथे मी तयारी करून ठेवलेली आहे. आणि इथे लागणार आहेत त्या अक्षता, त्या पण ठेवलेल्या आहेत.
त्याचप्रमाणे हा जो कुंचम आहे तो आता इथे मी मध्ये ठेवून माझी कुंचम सेवा सुरू करणार आहे. तर विस्तारित कुंचम सेवा कशी करायची याचा व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे माझ्या चॅनलवर, तर कोणाला बघायचा असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला कुंचम सेवा कशी करायची हे पूर्णपणे सविस्तररित्या तिथे सांगितलेलं आहे. तर आता चला मी माझी कुंचम सेवा करायला सुरुवात करते. तर छान अशी कुंचम सेवा माझी इथे संपन्न झालेली आहे. मस्त छान प्रसन्न वाटतं आहे. आणि आता मी पटापट तयारी करायला लागते, कारण माझे मावस भाऊ येणार आहेत राखी बांधण्यासाठी. आज रक्षाबंधन आहे आणि मग तिथून मला जायचं आहे आईकडे माझ्या सख्या भावाला राखी बांधण्यासाठी. तर चला आज खूपच घाईघाई होते आहे, पण चला माझ्या ज्या पण काही सेवा आहेत त्या अगदी संपन्न झाल्या आहेत, त्यामुळे कसं ना मन प्रसन्न राहतं, काही राहिलंय काही राहिलंय असं वाटत नाही. तर चला आज मी अगदी दहा मिनिटात ही सेवा केलेली आहे आणि जास्तीत जास्त दहा ते पंधराच मिनिटं ही सेवा करायला लागतात. तयारी करायला खरं तर एक दहा मिनिटं लागतात आणि सेवा ही पाच मिनिटात होते. तर चला आता मी पटपट तयारी करून घेते.
तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि माझे भाऊ येणार आहेत रक्षाबंधनसाठी, म्हणून हे रक्षाबंधनाचं औक्षणाचं ताट मी इथे रेडी करून ठेवलेलं आहे. आणि माझी जी पण काही संध्याकाळची प्रदोष काळातली पूजा आहे ती मी सुरू केलेली आहे. तर फार काही शूट करायला मिळालं नाही कारण खूप घाई गडबड होती. तर हा माझ्या मोठ्या मावशीचा मोठा मुलगा प्रसाद, तर आता त्याचं मी औक्षण करत आहे. आणि गोड म्हणून मी जिलेबी आणलेली, जिलेबी फाफडा पण आणलेला, पण आता औक्षणामध्ये काहीतरी गोड आपण खायला देतो तर त्याच्यामुळे मी जिलेबी दिलेली. तर असं छान असं त्याचं मी औक्षण केलं. खूप वर्षाने तो रक्षाबंधनसाठी इथे आलेला, कारण त्यांनी घरसुद्धा इथेच जवळ घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मग योग चांगला जुळून आला की त्याला मी छान असं औक्षण केलं आणि छान रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. आणि बाजूच्या खुर्चीवर जो बसलेला आहे ना तो त्याचाच सक्का छोटा भाऊ संकेत, तर त्यालासुद्धा मी छान अशी राखी बांधली आणि खूप छान असं रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. आणि ते माझ्याकडे आले होते तर छान असा त्यांचा मी छोट्या फार पद्धतीने पाहुणचार केला, कारण मला इथून परत जायचं होतं आईकडे आणि माझ्या सख्ख्या भावाला राखी बांधायची होती. त्यामुळे घरात मी काही जेवण वगैरे असं काही केलं नव्हतं, थोडंफार काहीतरी बाहेरूनच मागवलेलं आणि त्यांचा छोटा असा पाहुणचार केला. आणि हा आता संकेत, आता त्याला मी औक्षण करते आहे आणि त्यांनाही खूप छान वाटत असेल, कारण त्यांचा जो बाहेर त्यांचासुद्धा एक प्रोग्राम असतोच, तर तो काही कारणास्तव कॅन्सल झालेला. तर मग योग छान जुळून आला आणि ते दोघेही अगदी एकत्र माझ्याकडे रक्षाबंधनासाठी आले, कारण त्यांनी जी रूम घेतलेली आहे ती एकाच सोसायटीमध्ये दोघांनी घेतलेली आहे, त्यामुळे दोघंही एकत्र आले आणि छान अशी आमची रक्षाबंधन सेलिब्रेट झाली. आणि याच्यानंतर ना याच भावाने मला माझ्या घरीसुद्धा नेलं, कारण त्याला मावशीलासुद्धा भेटायचं होतं. तर मग म्हटलं चला आता याच्याबरोबरच मी जाईन मावशी म्हणजे आईकडे, त्याची मावशी लागते माझी आई.
तर त्याने कार आणली होती, तर त्याच्याबरोबरच मी माझ्या आईकडे पण गेली. त्यामुळे माझं काम पण सोपं झालं आणि मी पटकन पोहोचले, कारण आधीच उशीर झालेला होता, साडेसात वाजून गेलेले होते आणि अशावेळी रिक्षा मिळणं फार मुश्किल होतं आणि मला किट्टूला घेऊन जायचं होतं. तर त्याच्यामुळे कार असल्यामुळे मी पटकन पोहोचले घरी. तर आता इथे मी आईकडे पोहोचलेले आहे आणि माझा भाऊ तर रेडी होत होता, तर कारण मी येणार होते रक्षाबंधनसाठी. तर इथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि मी भावाचे औक्षण करते आहे. तर अशी छान आमची रक्षाबंधन मस्त आम्ही सेलिब्रेट केली आणि मग मी माझा जो पण काही पौर्णिमेचा उपवास होता तो आईकडेच सोडला. असा हा पौर्णिमेच्या पूजेचा व्लॉग आणि रक्षाबंधनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.